तिकडनं ठेव.
जय स्वामी समर्थ. खालीच ठेव. झाला का चहा? चहा झाला का? शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ सर्वांना. चहा झालाय का सर्वांचा? कोणा कोणाचे उपवास सुटले कालचे?
खाजप्पा म्हणतात good morning.
Good morning, hi दादा, तुम्ही नवीन आहे का? आमचे चॅनल बघतात का? Ashwini Somoshi म्हणून आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात.
शुभ सकाळ, जय शिवराय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. किशोर भाऊ म्हणतात ते हाय हाय किशोर भाऊ.
हाय, शुभ सकाळ किशोर भाऊ, तुम्ही कुठं आहे? विचारलं काय ना?
किशोर भाऊ कुठून आहात तुम्ही? खाजप्पा भाऊ तुम्ही कुठून आहात? सर्वांना जय शिवराय,
बाकी डिश आण रे,
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भाजीची डिश.
उपवास उपवासासाठी त्यांना कामावर जायचंय म्हणून डायरेक्ट चपाती भाजी बनवले.
पराठे खायला या पराठे.
कोबीची पराठे बनवणार आहे.
किशोर भाऊ म्हणतात चांदवड नाशिकचे. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
भाऊ चहा झाला का? नाश्ता झाला?
कोबी पराठे खायला या,
मी चपात्या बनवल्या पहिले. कोबीची भाजी जरा गरम होती, थंड करायला ठेवलेली.
कोबीचे पराठे खायला या. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
शुभ सकाळ.
मी करून देते. काय
ये का झाला का चहा नाश्ता? मुंबई पुणेवाले कोणी बघत नाही का आमच्या हे?
मी काय
आम्ही पुण्यावर ना आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. किशोर भाऊ म्हणतात खाना बनवा, भूक लागली. हो भाऊ, जेवणच बनवायचं काम चालू आहे, या जेवायला. गरम गरम पराठे खायला या, गरम गरम पराठे. कुणाला कुणाला आवडतात पराठे?
कोबीचे पराठे चालले आज.
कोबी पराठे आणि चटणी. किशोर भाऊ या खायला या. जे कोणी लाईव्हला नवीन असतील आमचे व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
कोबीचे पराठे.
कोबीचे कोबीचे पराठे बनवते, या सर्वांनी खायला.
कोबीचे पराठे स्लो गॅसवर जर कडक भाजले ना, खूप मस्त लागतं खायला.
कुणाला कुणाला आवडतात पराठे? लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाबू मुंबई धन्यवाद. बाबू भाई, बाबू हंबल, बाबू कहाँ से हो आप? बाबू कहाँ से हो? लाइव पे धन्यवाद आपको आने के लिए. किशोर भाऊ जास्त तिखट नका करू. भाऊ जास्त तिखट नाही चालत आम्हाला, आम्ही जास्त तिखट नाही खाते.
आम्हालाच नाही चालत भाऊ. आमच्या भाजीला हिरवी मिरची असले तर एक किंवा दोनच असतात.
बाबू पराठे खायला या बाबू भाऊ.
तिखट जास्त गावी खाल्ल्या जातात.
शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. जे कोणी चॅनल असेल आमच्या चॅनलला विजिट विजिट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमचं. व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल आहे. पहा पराठा कसा वाटतोय. कोबी कोबी पराठा आहे, कोबी पराठा
स्लो गॅसवर भाजते, थोडासा कडक मुलींना आवडतो.
मुलींना नाश्त्यासाठी बनवले कोबी पराठा.
कुणी काय बनवलंय नाश्त्याला आज?
किशोर भाऊ नाश्ता झाला का तुमचा? किशोर भाऊ, किशोर भाऊ नाश्ता झाला का तुमचा? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. रोज नवीन नवीन लोक लाईव्हला असतात, छान वाटतं.
छान वाटतं.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.
बाळा देऊ का? अरे देते.
किशोर भाऊ म्हणतात टोमॅटोची भाजी बनवा, पण एक टोमॅटो दिसतंय.
हो, आता उद्या मार्केट आहे भाऊ.
भाऊ उद्या मार्केट आहे ना, आमच्याकडं संडेला मार्केट असतं, दोन दिवस मार्केट असतं.
संडे मंडेला दोन दिवस असतो, सोमवार मंगळवार. शक्यतो मी मग सोमवारी जात राहते. आणि ह्यावेळेस मार्केटवरून जास्त नव्हतं आणलं भाऊ, उपवास पण होता यांना पण, गुरुवार असते, दोन दिवस उपवास होता मध्ये ना, मग मी गेलेच नाही. म्हणजे इतर वेळेस पण असतात भाजी, भाजीचं दुकान असतात, पण मी नाही गेले मग.
एंजल ताई नमस्कार, दादा ताई नमस्कार ताई लाईव्ह आल्याबद्दल. एंजल ताई पराठे खायला या, कोबी पराठे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद ताई. शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. एंजल शाईन नावाचे पण चॅनल आहे ताईंचे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा, त्यांचे पण व्हिडिओ छान छान असतात. एंजल ताई चहा झाला का तुमचा? एक दिवस नक्कीच येऊ. चालतंय चालतंय ताई, एक दिवस नाही लवकरच या. एंजल ताई म्हणतात एक दिवस नक्कीच येऊ पराठे खायला.
हो या या,
ही बोलवते तुम्हाला पराठे खायला.
हो या ताई.
अजून नाही दादा, हम्म, चहा पाणी नाही झाला अजून त्यांचा.
हो का? आमचं सकाळचं आता डब्याची वगैरे काय असते, मुलीला पण शाळेत जायचंय, त्यांना पहिले बनवून
किशोर भाऊ मग भाजीपाला काही नाही राहिला का आता? भाजीपाला फ्रीज मध्ये आहे,
आहे.
पण वरती नाही ठेवत आहे, फ्रीज मध्ये आहे.
भाऊ मी एक व्हिडिओ टाकलेला इकडे भाजीपाल्यांचा पण रेटचा व्हिडिओ टाकलेला मी. आमच्या इकडे भाजी म्हणजे कशी भेटते ते तुम्हाला बघायला भेटेल त्याच्यावर. आम्ही कर्नाटकला राहतो.
कोथिंबीर कशी आणलेली?
मी त्या दिवशी बहुतेक जणांनी बघितलं तर काही जण गावावरचे जे बघत होते ते हसत सुद्धा होते. म्हणजे कोथिंबीरचे मेथीचे रेट बघून आम्हाला पन्नास ग्रॅम दहा रुपयाचं भेटते भाजी. कुठली पण भाजी घेतली ना पन्नास ग्रॅम भेटते आम्हाला, म्हणजे ग्रॅमवर भेटते. पन्नास रुपयाची फक्त एवढीशीच भेटते अशी
कर्नाटकला खूप महागाई आहे भाऊ. घर दाखवा ना तुम्ही.
पन्नास ग्रॅम.
आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो भाऊ. आम्ही कर्नाटकला असतो, मेंगलोरला, मेंगलोरला असतो आम्ही.
आम्ही पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका, पण माझा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही कर्नाटकला असतो, मँगलोरला.
Very tasty.
आमची मुलगी म्हणता, मुलगी बोलते व्हेरी टेस्टी पराठा झालाय म्हणून.
मस्त झालं का? पहिले नको म्हटले होते खायला, आणि तिला जरासं कडक म्हणजे पिझ्झा सारखा कडक करून दिला तर त्यांना आवडला.
एंजल ताई,
आता
Very tasty.
Kishore भाऊ म्हणतात हो का, मुलीची शाळेची जायची तयारी झाली.
तुम्ही पण नाश्ता करा.
आणि गंधच नाही लावलं.
गंध का नाही लावला?
एंजल ताई काय म्हणतात, अं, बघितलं बघा लाच
बाप्पाचं गंध लावला काय?
बघते बघा, बघतीये बघा, बघतीये बघा हुलाच, बघतीये बघा हुलाच. समजलो नाही ताई काही.
देऊ का देऊ का पराठा? फिनिश झाला तो? मग हो जा जा जा.
दीदी शाळेला कधी जाणार आहे? दीदीची साडेआठची शाळा आहे.
साडेआठची नाही, नऊची आहे. साडेआठ पावणे नऊला निघते घरातून.
दीदीची उद्यापासून परीक्षा आहे, सोमवारपासून. सेकंड स्टँडर्डला आहे दीदी, इंग्लिश मिडियमला आहे.
किशोर भाऊला विचारा बरं हे काय म्हणा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
किशोर भाऊला विचार हे काय
किशोर भाऊ, ही कोणती भाजी आहे किशोर भाऊ?
फळभाजी कुठली आहे?
कुठली आहे फळभाजी सांगा बरं किशोर भाऊ.
बरोबर आहे.
ही फळभाजी कुठली आहे भाऊ? कर्नाटकला असते इकडं. इकडे याचं सांबर बनवलं जातं. कुठली भाजी आहे? नो नाही का? माहित नाही. इकडे या भाजीचं सांबर बनवलं जातं भाताबरोबर. बघते बघा हळूच तुमची दीदी. हो, तिला व्हिडिओ यायला व्हिडिओ मध्ये यायला छान वाटतं, पण आम्ही व्हिडिओ मध्ये घेत नाही. काय आहे भाऊ इकडं आपल्याला शेंदाड बोलतात, शेंदाड आपल्या.
म्हणजे माझ्या माहेरी शेंदाड बोलतं, मला माहित नाही जुन्नरला काय बोलतं.
आणि इकडं मँगलोर साईडला याला कौ कवट्या बोलतात, कवट्या,
कोते खाई घेऊन बोलता, कोते खाई बोलता.
कवत्या कवत्या. शेरणी हो का संतोष भाऊ?
हो हो, शेरणी पण बोलले.
शेरणी पण बोलतात आहे. संतोष भाऊ लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हा, त्यांना माहित आहे तिकडे
शुभ सकाळ संतोष भाऊ.
शेरणी पण म्हटलं होतं. आणि का
आणि शेंदाड पण बोललं जातं.
हो
संतोष भाऊ आलेले आहेत आमचे. नमस्कार ताईदाजी, नमस्कार
दादा या पराठे खायला.
भाऊ. संतोष भाऊ, रात्री मी तुम्हाला सांगत होतो का व्हिडिओ मध्ये शॉर्ट व्हिडिओच्या खाली तुमचा नंबर सेंड करा.
म्हणजे आमच्या आमच्या याच्यावर आमचे व्हिडिओ बघतात ना, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही,
मी तुमच्याशी बोलून घेतो सगळं.
तसंच म्हणजे फोनवर तुमचे तुम्हाला लाईव्ह असताना नाही सांगता येत तसं पूर्ण काही.
तुमची तुम्ही जी लाईव्ह घेताय ना भाऊ, ती पब्लिक नाही होते, ती ती प्रायव्हेट राहते.
हो हो, आम्ही नंतर म्हणजे तुम्ही बंद
आम्ही काल रात्री तुम्ही लाईव्ह बंद केल्यानंतर पाहिली. चला बाय, भेटू पुढच्या लाईव्हला. चालतंय, धन्यवाद एंजल ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. संतोष भाऊ, तुम्ही जी रात्री लाईव्ह घेतली ना ती पब्लिक नाही झालेली आहे, ती प्रायव्हेट. तुमची सेटिंग आहे ना ती प्रायव्हेटची आहे, ती पब्लिक करा तर तो व्हिडिओ तुमची लाईव्ह पुढे जाईल, नाही तर ती फक्त तुमच्यापर्यंतच राहील ती.
म्हणजे तुम्हाला म्हणजे जोपर्यंत तुम्ही म्हणजे चालू असते आपली लाईव्ह, आपण तुम्ही बोलतात म्हणजे आम्ही काय काउंट असं हे करतो, टायपिंग करतो, ती दिसते सर्वांना. जर टाईप हे केलं ना तर दिसेल, पण तुम्ही जेव्हा बंद करून म्हणजे बंद करून आम्ही म्हणजे तुम्ही तिकडनं बंद केली, मी लगेच इकडे बघायला गेले ना इकडं, म्हणजे त्यांनी हा प्रायव्हेट म्हणून प्रायव्हेट म्हणून लिहून आले तिथं.
नाही नाही दिसत आहे, ती प्रायव्हेट आहे, सेटिंग तुमची प्रायव्हेटची आहे. हा, ती पब्लिक करा तर तुमची लाईव्ह तुमचे व्हिडिओ दिसले जातील, नाहीतर सगळी मेहनत वाया जाईल भाऊ. कारण आपण एवढी मेहनत कशासाठी करतो, मेहनत केली तर त्याचं फळ भेटलं पाहिजे ना भाऊ, नाहीतर उगाच आपण व्हिडिओ बनवायचे, आपला एवढा टाइम द्यायचा.
I pizza
जा पिझ्झा पडत
तुम्ही सेटिंग मध्ये जाऊन अं, कुठली पण लाईव्ह झालं, व्हिडिओ झालं, पब्लिक करत जा, प्रायव्हेट नका ठेवू.
परत कडकणार
किशोर भाऊ, दादा वहिनी चांदवडला या ना रेणुका माता मंदिरला. हो भाऊ, पंधरा तारखेला मला गावाला यायचंच आहे. पंधरा एप्रिलला सुट्टी आमची एक महिन्याची, तेव्हा गावाला आल्यानंतर नक्कीच येऊ भाऊ आम्ही.
किती
आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद किशोर भाऊ. असाच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बस का?
नक्की दाजी, संतोष भाऊ म्हणतात नक्की दाजी. <clears throat> हो भाऊ, अजून तुमचे युट्यूब चालू केले, त्याची सेटिंग भरपूर बाकी आहे, ती सेटिंग पहिली करायला लागल, त्याच्यानंतरच व्हिडिओ तुमचे चालतील वगैरे.
आणि ते शॉर्ट व्हिडिओ मध्ये एक हे टाकायचं असतं तुम्हाला, ते पब्लिक होतं ते सांगा ना,
आणि शॉर्ट व्हिडिओ जेव्हा तुम्ही टाकता ना त्याला हॅशटॅग पण टाकायचं असतं.
त्याच्यामुळेच ते जास्त व्हायरल होत.
हा, तुम्ही हॅशटॅग पण नाही टाकत आहे.
आणि वाय टी स्टुडिओला जाऊनच सर्व व्हिडिओ अपलोड अपलोड करायचा. तुम्हाला खूप दिवसाची सुट्टी मिळाली मग. नाही भाऊ, वर्षातून एकदाच गावी जायला भेटतं. एक महिन्याची पण नाही, <clears throat> एक महिन्याची नाही, पंचवीस दिवसाची सुट्टी आहे.
अहो एक महिन्याची नाही ती सुट्टी, पंचवीस दिवसाचीच आहे.
एअरपोर्टला कामाला असतो मी. एवढी नाहीये, पण वर्षातून गावाला एकदा जायचं, सगळीकडे फिरायला लागतं, त्याच्यासाठी मग घ्यावी लागते भाऊ. आणि मुलींची शाळा असते, त्याच्यामुळे वर्षातून एकदाच जायला भेटतं.
मध्ये काही कार्यक्रम असले तरी मुलीच्या शाळेमध्ये जाता पण नाही येत.
चालतंय तर सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असंच चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही पण नाश्ता करून घ्या.
<clears throat> चला तर मग
Three, four.
या तुम्ही पण नाश्ता करायला सर्वजण, कोबी पराठा खायला.
तुम्ही घ्या. हा पण चांगले.
चला तर मग धन्यवाद, भेटूया पुढच्या लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.